हाय, जय श्रीकृष्ण. कसे आहात सगळे? तर चला, इकडे सुंदर दिवसाची अशी सुंदर सुरुवात झालेली आहे इकडे श्रीकृष्ण आणि राधाराणीच्या दर्शनाने. तर चला, टिफिनची तयारी करते मी राजच्या आज. तर आज टिफिनमध्ये देणार होते मी त्याला बेसनाच्या पोळ्या. तर रोज रोज टेन्शन असतं टिफिनला काय द्यायचं, कारण थोडंही वेगळं काय दिलं का लगेचच तिकडं टीचर ओरडतात की हे नाही द्यायचं, ते नाही द्यायचं. मग त्याच्यामुळे पहिल्याच रात्रीपासून मला तर टेन्शन असतं की उद्या सकाळी उठून डब्याला काय बनवायचं त्याच्यासाठी. तर मग म्हणलं होतं आज चला की बेसनाच्या पोळ्याच बनवू. आवडतात, तो बऱ्यापैकी खातोय. त्याला सॉस लावून दिले की मस्त असे रोल करून दिले ना की खाऊन येतो तो. तर नाही खाल्लं तर ते वेगळंच टेन्शन असतं अजून, कारण घरी 11, 11:30 वाजतात त्याला यायला, तोपर्यंत उपाशी राहतो मग तो. तर त्याला सोडून आले. त्यानंतर घरातली आपली रुटीन असते जी रोजची कामं, ती आवरली, आंघोळ वगैरे केली, देवपूजा केली आणि देवपूजा वगैरे झाली का इकडं लगेचच क्लायंट आलेल्या होत्या वॅक्ससाठी. त्यांचा फेस वॅक्स आणि हँड वॅक्स होता. तर खरंच खूप कठीण वाटतं कधी कधी, कारण आता मागचे काही दिवस झालं माझी तब्येत ठीक नाही आहे, तरी पण घरातली सर्व कामं करावी लागतात. थोडंसं बरं वाटलं की लगेचच कामं आवरायला चालू करायची. परत बाहेरही क्लायंट आले की पाहायचे. तसे मी 2-3 दिवसमध्ये घेतले नव्हते क्लायंट काहीच, पण मग जे आपले कंटिन्यू जे असतात त्या क्लायंटला नाही म्हणता येत नाही, त्याच्यामुळे मग ते करायलाच लागतं. पण खरंच खूप कठीण आहे घर आणि व्यवसाय सांभाळणं, कोणी लेडीज असो. तर इकडे क्लायंट आलेल्या होत्या, तर त्यांचं वॅक्सचं काम म्हणजे चालू होतं, फेस वॅक्स चालू होता. तर मी आता पुढच्या 1-2 दिवसामध्ये आता म्हणजे पार्लरचं मी सुरुवात करणार आहे शिकवण्यासाठी, म्हणजे आयब्रो वॅक्स हे ते स्टेप बाय स्टेप असे व्हिडिओज येणार आहेत माझे आता. कारण मग त्याच्यामध्ये कसं ज्याला कोणाला अशी गरज वाटते तर तेही घरच्या घरी शिकू शकतात. तर माझ्या म्हणजे प्रयत्नाने मी असं जेवढं मला सांगता येईल, शिकवता येईल तेवढं मी आता छोट्या छोट्या व्हिडिओजमधून सांगण्याचा आणि शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पुढचे माझे काही व्हिडिओज आता येतीलच. तर इकडे राज आहे ना स्कूलमधनं आलेला होता, तर त्याच्यासाठी इकडे ॲपल वगैरे चिरून दिलं. तर तो जेवत नव्हता, म्हटलं मग तोपर्यंत ॲपल खाऊन घे. आणि जर कोणाला आणखी अशा क्वेरीज असतील किंवा काही वाटत असेल की वेगळे वेगळे आणखी काय ब्युटी रिलेटेड व्हिडिओ पाहिजेत, तर प्लीज मला तसं कमेंट करूनही सांगा. आणि इकडे दुपारच्या जेवणाची तयारी आहे, तर चपात्या केलेल्या, भाजी झालेली इकडे. तर माझ्यासाठी राजसाठी तेलाच्या चपात्या असतात आणि त्याच्या बाबांसाठी बिना तेलाच्या, त्यांना तेलाची चपाती आवडत नाही, कदाचित मी हे पहिलेही सांगितले. आणि त्यांना जेवण दिलं इकडे. मग दुपारची सगळी कामं बाकी होती.
किचन आवरायचं होतं, भांडी घासायची होती, मग ते सगळं आवरून घेतलं. आणि राज म्हणला मी परत चपाती खाणार नाही, मग त्याच्यासाठी परत वेगळा भात लावला अजून. आणि इकडे आहे ना आमचं जे हे आहे ना फिल्टर, ते असं ना व्हायब्रेट होत होतं. तर पहिलं मी अशी अचानक पाहिलं ना तर घाबरले, म्हणलं असं काय व्हायला लागले. परत लक्षात आलं माझ्या की ते पूर्ण खाली झालेलं होतं, बाटल्या भरल्या होत्या मी नुकत्याच त्याच्यामुळे. आणि इकडे राजला PT dress आणायला गेलो होतो आम्ही बाहेर, पण त्याचा ड्रेस काही मिळाला नाही. मग त्याच्यानंतर तसंच वापस आलो. आणि येताना जे मंदिराजवळ श्रावण मेळा म्हणून लागला आहे आमच्या इथे, तो अजून पूर्ण भरलेला नाही आहे, पण राजचं चाललं होतं की जायचं आहे मला तिथं.
तर चला आजच्या पुरतं एवढंच.
कसे वाटतात व्हिडिओज नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you.